इथं घटना अशी घडली. त्यानंतर लोक वाचवा हे करत अशा प्रकारे ओरडत होते. त्यानंतर आम्ही त्याला सोडून आम्ही पुन्हा ती गाडी पलटी झालेली त्याच्याकडे धावत पळत गेलो आणि ती काही लोक जखमी अवस्थेत पडलेली होती, काही बेशुद्ध अवस्थेमध्ये. अशा लोकांनी डॉक्टर लोक म्हणजे की कोण होतं ते लोक गाडीमध्ये पेशंट भरायचे आणि ते दुसऱ्या हॉस्पिटलला पळवायचे. मग सरकारी हॉस्पिटल पडलं अगदी हाकेच्या अंतरा, म्हणजे मोजून 3 मिनिटाच्या अंतरावर इथून हॉस्पिटल, ते हॉस्पिटल सोडलं, ते हॉस्पिटल बंदच आहे, ते हॉस्पिटलमध्ये नाहीच आहे काही, आणि तिकडे दुसरीकडे पेशंटला पळवा पळवीचं चालू झालं. <clears throat> ही एक घटना होती. म्हणजे मी पूर्वीपासून एक म्हण ऐकत आलेलो, मेलेल्या मड्यावरचं लोणी कांदा, ती म्हण या कृतीला चांगली शोभते. कारण 2002 2003ला रोड झालेला आहे, म्हणजे आता झाले 23 वर्ष ते 24 वर्ष, 23 ते 24 वर्षांमध्ये इथं किती लोक मेले असतील, किती लोकांचा जीव गेले असतील. <clears throat> म्हणजे इतके जीव जाऊन सुद्धा सरकारने याच्यावर अजून उपाययोजना केल्या नाही. मी
पुणे बँगलोर महामार्गावरील नवले पुलांची अपघात मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. मागील 5 वर्षापासून भीषण अपघात झाले, त्यातील हा सर्वात या वर्षातला नवले पुलावरती भीषण अपघात होता, ज्याच्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 20 ते 25 लोक गंभीर जखमी झाले आहेत. साताराहून एक ट्रेलर, एक ट्रक हा ब्रेक फेल झाला, तो मुंबईच्या दिशेने जात होता आणि तो ट्रक चालक जो ओरडत होता की माझा ब्रेक फेल झाला आहे, बाजूला व्हा, मात्र वाहनांच्या कर्कश आवाजामुळे आवाज आला नाही. त्याने एका वाहनाला धडक दिली, ती वाहनाची धडक पुढच्या ट्रकला दिली, असं करत त्याच्यामध्ये कार जी CNG car होती ती देखील पेटली आणि त्यातील 5 जण जे आहेत ते होरपळून जागीच मृत्यू पावले. अपघात इतका भीषण होता, याचा CCTV देखील समोर आलेला आहे. CCTV पाहिल्यानंतरही जी काही तिची विदारक दृश्य आहेत ती देखील आपल्याला माहिती आहेत. आणि काल इथे संपूर्ण रक्ताचा सडा, मांसाचे तुकडे आणि गाड्यांची वाहनांची झालेली जी अपघातामुळे झालेली सगळं नुकसान, ही सर्व परिस्थिती होती. खरं तर नवले पुलामध्ये वारंवार अपघात का होतात? मागील सातत्याने ह्या अपघातांवरती अनेक लोक काम करतात, मात्र नवले पुलाच्या जर बघितलं आजूबाजूला तर नरे आणि आंबेगाव ही गावं, या गावांच्या मधून हा पूल गेलेला आहे. कुठेही दिशादर्शक फलक नाही आहेत. ह्या आजूबाजूच्या बांधकामांचं जे झालेलं अतिक्रमण आहे, हॉटेल्स आहेत, व्यवसाय चालक आहेत, हे सगळं त्या ठिकाणी लोक थांबतात. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण कात्रजचा नवीन जेव्हा हायवे जो बोगदा सोडतो त्या बोगद्यापासून हे नवले पुलापर्यंत जो असा हा 8 किलोमीटरचा तीव्र उतार आहे. असे अनेक अपघात झाल्यानंतर कुठेतरी उपाययोजना व्हाव्यात यासाठी सातत्याने आवाज उठवला जातो, मात्र कृती शून्य. आणि यातूनच मुख्यमंत्री सहायता निधी ही योजनाच फक्त कामी येते आणि मृतांना पैसे मिळतात. याच्यानंतर याच्यावर पुढे काही ठोस उपाय होत नाहीत. मंत्री देखील येतात, आमदार येतात, खासदार येतात, भेटी देतात, सगळ्याची उहापोह चर्चा होते, कृती मात्र शून्य. कारण इथल्या लोकांनी केलेल्या जागेचं अतिक्रमण, त्यांनी टाकलेले सगळे व्यवसाय आणि थांबणारे लोक रस्त्याला, यांना कोणाही लगाम नाहीये, त्याच्यामुळे अपघात होतात. कालचा भीषण अपघात होता, प्रत्यक्षदर्शी माझ्या समवेत आहे. काल काय परिस्थिती होती?
काल ज्यावेळेस मी एका हॉटेलमध्ये तिथं टपरीवर चहा पित होतो, त्यावेळेस अचानक एक भरधाव वेगाने ट्रक आला आणि त्या ट्रकनी बऱ्याचशा गाड्यांना धडका देत आला. ज्यावेळेस म्हणजे मी चहा पित असताना मला आवाज आला, फक्त मी मागे पाहिलं, तो धडका देत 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 गाड्यांना पुढे येत होता. त्यावेळेस आल्यानंतर तिथं पिकअप गाडीला आणि एक मॅजिक म्हणून गाडी होती, म्हणजे सगळ्या गडबडीमध्ये म्हणजे स्टार्ट टू एंड एवढं व्यवस्थित लक्षात नाही राहत ते गडबडीत लोकांना वाचवायच्या नादामध्ये. परंतु त्यांनी एका पिकअपला धडक दिली आणि त्याच्यामध्ये एका मॅजिक हे होते, त्या दोघांच्या गाडीमधलं एकाचा एक जॉब पडलेलं होतं, त्याच्यावरून अजून गाड्या घसरत घसरत गेल्या. पुढे धडक देत गेला. नंतरनी 10 ते 15 गाड्यांना त्यांनी धडक दिल्यानंतरनी जे तिथे एक मेट्रो जिम म्हणून आहे, त्याच्या बरोबर समोर, त्या मेट्रो जिमच्या बरोबर समोर तिथे हा तो त्याचा वेग कमी होणार होता, परंतु एका गाडीने धडक दिली आणि परत तो अजून गाड्यांना वाचवायच्या नादात त्यांनी पुन्हा थर्ड लेनला त्या ड्रायव्हरनी त्याचा ट्रक घेतला. म्हणजे त्याची तर म्हणजे तो तो वाचवायचा त्यांनी प्रयत्न केला असावा, ब्रेक फेल झालेला, त्यामुळे घेतल्यानंतर त्याच्यासमोर एक स्विफ्ट डिझायर गाडी आलेली. तर स्विफ्ट डिझायर गाडीला त्यांनी पुन्हा मागून धडक दिली आणि त्या स्विफ्ट डिझायर गाडीला घेऊन त्यासमोर एक ट्रक होता, तो स्लो चाललेला, त्याला धडकली आणि तो पुन्हा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर धडक त्या स्विफ्ट डिझायरला आणि त्या ट्रकला घेऊन तो पुढं ट्रक घेऊन गेला. <clears throat> इथं घटना अशी घडली. त्यानंतर लोक वाचवा हे करत अशा प्रकारे ओरडत होते. त्यानंतर आम्ही त्याला सोडून आम्ही पुन्हा ती गाडी पलटी झालेली त्याच्याकडे धावत पळत गेलो आणि ती काही लोक जखमी अवस्थेत पडलेली होती, काही बेशुद्ध अवस्थेमध्ये अशा प्रकारे होते. त्यांना आम्ही उचललं आणि रिक्षामध्ये काही रिक्षाहीवाल्यांनी मदतीसाठी आले, त्यांना आम्ही उचललं आणि त्या रिक्षामध्ये टाकून ते त्यांना घेऊन गेलं. पण ही गोष्ट करत असताना एक गोष्ट नोटीस झाली की सगळ्यात पहिलं जवळ अगदी पल्स हॉस्पिटल असेल, नवले हॉस्पिटल असेल, की नवले हॉस्पिटल योगायोगाने कालच चालू झालं होतं आणि ते हॉस्पिटल जवळ असताना किंवा बरेचसे काही हॉस्पिटलला मी असंही पाहिलं की त्या हॉस्पिटलमध्ये काही यंत्रणा नसेल. म्हणजे मी इथेच राहत होतो, मला माहिती आहे की त्या हॉस्पिटलला किती यंत्रणा असाव्या आणि नसाव्या. की लोकांनी डॉक्टर लोक म्हणजे की कोण होतं ते लोक गाडीमध्ये पेशंट भरायचे आणि ते दुसऱ्या हॉस्पिटलला पळवायचे. मग सरकारी हॉस्पिटल पडलं अगदी हाकेच्या अंतरा, म्हणजे मोजून 3 मिनिटाच्या अंतरावर इथून हॉस्पिटल, ते हॉस्पिटल सोडलं, ते हॉस्पिटल बंदच आहे, त्या हॉस्पिटलमध्ये नाहीच आहे काही, आणि तिकडे दुसरीकडे पेशंटला पळवा पळवीचं चालू झालं. <clears throat> ही एक घटना होती. म्हणजे इथून एखाद्याला जर जखम झाली आहे, एखादा दुखापत झाली आहे ॲक्सिडेंटमध्ये, तर इथून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर हॉस्पिटल होते, तिथं घेऊन जायचं काम होतं. इथून मार्केट यार्ड आहे साधारणतः 8-9 किलोमीटर, बरोबर, तिथे काही पेशंट नेले. दुसरी गोष्ट, इथून नवले ब्रिजच्या इथं आसपास भरपूर हॉस्पिटल, <clears throat> इथून वारजाला नेले. मग ठीक आहे, इथं कुठेतरी न्यायचं नसेल डायरेक्ट ससून, एवढंच लांब तुम्ही नेता तर मग ससूनला काय नेलं नाही, इकडे बाजूला नवले हॉस्पिटल आहे. मग या गोष्टीला तुम्ही हा एक मुद्दा महत्त्वाचा होता. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> ज्यावेळेस मी ॲक्सिडेंटमध्ये पाहत असताना किंवा लोक काही पडलेल्या ज्या गोष्टी आहेत, जॉब असतील तर जॉब पळवणे किंवा कोणाचं पाकिट उचलणं किंवा लोक हेही मी ऐकलं की कुठेतरी सोनं पडले का शोधा कचऱ्यामध्ये, ते भंगारवाले तिथं गोळा झाले की पत्र हे असलं गोळा करायला. हे झाल्यानंतर <clears throat> ह्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. म्हणजे हे गोष्ट सगळं पाहून म्हणजे मी पूर्वीपासून एक म्हण ऐकत आलेलो, मेलेल्या मड्यावरचं लोणी कांदा, ती म्हण या कृतीला चांगली शोभते. म्हणजे लोक <clears throat> या त्या त्या चित्राला हे म्हण चांगली शोभते.
काल तुम्ही सगळं वास्तव सगळं चित्र पाहिलं,
म्हणजे लोक मरतायत, लोक दुखापत झाल्यात.
म्हणजे लोकांची मानसिकता काय लेवलला गेली, कारण अपघातामध्ये एवढे होतात. आज पुण्यामध्ये जवळपास 245 अपघातामध्ये लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. वारंवार ट्रॅफिकची समस्या असेल किंवा मोठ्या डंपरचे जे असेल त्यांना परवानगी नसताना देखील त्यांचं रस्त्यावरती फिरणं असेल, डंपर खाली लोक येतात, बस खाली येतात, म्हणजे वाहन चालकाला शिस्त नाहीये एक ह्यातनं दिसून येतं. वाहन चालक दुसरे वाहतुकीचे नियम कोण पाळत नाही, प्रत्येकाला घाई आहे, प्रत्येकाला वेळेत पोहोचायचं असतं आणि आज त्याची किंमत ही शून्य आहे. म्हणजे जगणं महाग आणि मरण स्वस्त हे नवले पुलाने काल जे काही अनुभवलेलं आहे.
बरोबर बरोबर
मुख्यमंत्री साहेब त्यांना निधी देखील मिळालेला आहे, पण ह्याच्यावर कृती आज देखील शून्य आहे. कुठेही दिशादर्शक फलक नाही आहेत. RTO विभाग असेल, म्हणजे वाहतूक विभाग असेल, प्रादेशिक विभाग असेल, वाहनांवरती दंड मारतं, कारवाई करतं, हे सुचून लोकांच्या मानसिकतेमध्ये खरं बदल व्हायला पाहिजे का? तुम्ही देखील एक वाहन चालक आहात, मी देखील आहे, आपण देखील नियम पाळतो, पण लोकांनी स्वतः अवेअर झालं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. मी आता ह्याच्यावर म्हणजे दोष का, म्हणजे ह्याच्यावर जबाबदार कोण असावं? मला तर वाटतं सगळ्यात पहिलं ज्यावेळेस आपण एखाद्या ह्या देशाचे नागरिक आहे, आपण एखादा टॅक्स भरत असतो किंवा आपण हे सुखसुविधा म्हणजे ना, पण सगळ्यात पहिलं मी जबाबदार याला सरकारला समजू शकतो. कारण की पुलाचं जर काम झालं असतं तर ह्या घटना घडणारच नाहीत. बरोबर.
तेच तो वारंवार तोच प्रश्न उपस्थित होतो.
<clears throat> बरोबर बरोबर. यंत्रणा म्हणजे वाहन चालकाला कोणाला वाटतं की माझ्या गाडीचा ब्रेक फेल व्हावा किंवा मी कोणाला, मी स्वतः जीव का धोक्यामध्ये घालेल, म्हणजे चूक त्यांची नाहीच आहे. आणि आपण ओरडतो पोलिसांवरही, पोलिसांची काही चूक आहे. पोलिसांना कंट्रोल रूमला कॉल जाणार, तिथं 5 मिनटं कॉल कनेक्ट व्हायला लागणार, तिथून जी त्यांच्या जवळची चौकी असणार त्याला फोन जाणार, तिथून यंत्रणा यायला त्याचा अर्धा तास जाणार आहे. ह्या घटनेमध्ये घटना घडणारच आहे. त्यासाठी अगोदरच अशा उपाययोजना करा जे की लोकांचा जीव जाणारच नाही. आता एवढा तीव्र उतार आहे तर सरकारने अगोदरच केलं पाहिजे. हे रोड साधारण 2002 2003ला रोड झालेला आहे, म्हणजे आता झाले 23 वर्ष ते 24 वर्ष, 23 ते 24 वर्षांमध्ये इथं किती लोक मेले असतील, किती लोकांचा जीव गेले असतील. <clears throat> म्हणजे इतके जीव जाऊन सुद्धा सरकारने याच्यावर अजून उपाययोजना केल्या नाही. मी म्हणजे बऱ्याचशा नेत्यांचं मंडळींचं ऐकलेलं आहे की इथं काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे.
नाही, एक उपाययोजना झाली पाहिजे असं म्हणतात. हे सगळं कागदोपत्री असतं. जेव्हा घटना घडते तेव्हा मंत्री येतात, आमदार येतात, खासदार येतात, स्थानिक लोकप्रतिनिधी येतात, आपापल्या मताची पोळी भाजून जातात आणि जे निष्पाप जे आहे लोक जे बळी गेलेले आहेत त्यांचा कोणीही वाली नाही.
बरोबर बरोबर
मुख्यमंत्री साहेबांना फक्त त्यांना निधीची घोषणा झाली, उपाययोजना आज देखील शून्य आहेत.
बरोबर आहे.
मे महिन्यात अपघात झाला, त्याच्यानंतर देखील उपाययोजना करायचं ठरलं. फेब्रुवारी महिन्यात अपघात झाला, त्याच्यावेळेस उपाय झालं. 21 साली अपघात झाला, त्यावेळेस देखील उपाययोजना करायचं ठरलं, मात्र ह्या झाल्या नाहीत. म्हणजे राज्यकर्त्यांचा निष्काळजीपणा, वाहन चालवताना चालकाचा निष्काळजीपणा आणि वाहनाची देखभाल करताना त्याचा देखील झाले निष्काळजीपणा आणि असे किती जणांचे बळी घेतोय हा देखील आता प्रश्न उपस्थित राहतोय. कॅमेरामॅन पियुषा स्वामी, प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.